वर्ग 10वा, विषय इतिहास, पाठ 7वा, खेळ आणि इतिहास स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा डॅश येथे सुरू झाली. पर्याय अ ग्रीस, ब रोम, क भारत, ड चीन. तर याचं उत्तर आहे ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा ग्रीस येथे सुरू झाली. 2. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला डॅश म्हणत. ठकी, कालीचंडिका, गंगावती, चंपावती. तर या पर्यायापैकी याचं उत्तर आहे अ ठकी. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी म्हणत. ब, पुढीलपैकी चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. तर यामध्ये जोड्या दिलेल्या आहेत. 1. मल्लखांब शारीरिक कसरतीचे खेळ. 2. वॉटर पोलो पाण्यातील खेळ. 3. स्केटिंग साहसी खेळ. 4. बुद्धिबळ मैदानी खेळ. तर यातील चुकीची जोडी आहे ती आहे चौथी बुद्धिबळ. तर हा बुद्धिबळ मैदानी खेळ नाही, तर बुद्धिबळ हा बैठी खेळ आहे. या पद्धतीने जोडी दुरुस्त करून लिहिता येईल. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. 1. खेळणी आणि उत्सव. उत्तर, उत्सव व खेळणी यांचा प्राचीन काळापासूनच घनिष्ठ संबंध आहे. विविध संस्कृतीत आणि धर्मात उत्सवप्रसंगी विविध खेळण्यांनी सजावट केली जाते. लहान मुलांना खेळण्यांचे वाटप केले जाते. सांताक्लॉज नाताळमध्ये मुलांना खेळणीच देऊन जातो. दीपावलीच्या उत्सवात महाराष्ट्रात मातीच्या किल्ल्यांवर शिवराय व सैनिकांच्या प्रतिमा ठेवतात, ती खेळणीच असतात. गावोगावच्या जत्रा व उत्सवप्रसंगी बाजारात मोठ्या प्रमाणात खेळण्यांची दुकाने लागतात. बैलपोळा, नागपंचमी अशा सणांप्रसंगी मातीचे बैल, गाडी, नागोबा अशी खेळणी तयार केली जातात. मुले या खेळण्यांपाशी खेळतात, स्पर्धा लावतात. संक्रांतीच्या दिवशी मुले पतंग उडवतात. 2. खेळ व चित्रपट. उत्तर, पूर्वीच्या चित्रपटामधून नायक नायिका खेळ खेळत असल्याची किंवा खेळांची दृश्य दाखवली जात असत. अलीकडच्या काळात खेळ आणि खेळाडूंचा जीवनपट दाखवणारे हिंदी, इंग्रजी चित्रपट निघाले आहेत. लगान, दंगल असे क्रिकेट, कुस्ती खेळांशी संबंधित चित्रपट निघाले आहेत. मेरी कॉम, फोगट भगिनी या खेळाडूंच्या जीवनावर चित्रपट निघाले आहेत.
प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग, भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी यांच्या कारकिर्दीवरही चित्रपट निघाले. एकूण खेळ व चित्रपट यांचा संबंध मूकपटापासून आजपर्यंत घनिष्ठ राहिलेला आहे. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदलले आहे. उत्तर, 20व्या 21व्या शतकात खेळाचे आंतरराष्ट्रीयीकरण झाले आहे. सर्वच सामन्यांचे थेट प्रक्षेपण जगाच्या कानाकोपऱ्यात एकाच वेळी होत. सर्व सामन्यांचे थेट प्रक्षेपण जे आहे ते जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात एकाच वेळी होत असलेले आपण बघतो. तर ज्यामुळे काय होतं, तर हौशी खेळाडू शिकण्यासाठी तर प्रेक्षक मनोरंजनासाठी सामने पाहतात. निवृत्त खेळाडूंना समालोचनासाठी वाहिन्यांवर बोलावले जाते. सामने पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रेक्षक वर्ग येतो. त्यामुळे कंपन्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून आपल्या उत्पादनाच्या जाहिराती खेळाच्या प्रक्षेपणादरम्यान करीत असतात. या कारणामुळे सध्याच्या काळात खेळाचे अर्थकारण बदलले आहे. 2. खेळण्यांद्वारे इतिहासावर प्रकाश पडतो. उत्तर, मनोरंजनासाठी विविध प्रकारची खेळणी तयार करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालू आहे. भौतिक खेळणी ही इतिहास लेखनाचे महत्त्वाचे साधन आहे. खेळण्यामुळे त्या काळातील धार्मिक व सांस्कृतिक परंपरा समजतात. मातीचे किल्ले व त्यावर शिवकालीन देखावा उभारण्यासाठी मातीच्या प्रतिमा ठेवतात. त्यावरून किल्ल्यांच्या रचनेचा अभ्यास होतो. उत्खननात पॉम्पेई शहरात सापडलेल्या भारतीय हस्तिदंती बाहुबलीवरून भारत व रोम यांच्या प्राचीन संबंधावर प्रकाश पडतो. मोहेंजोदडो येथील उत्खननात सापडलेल्या खेळण्यावरून तत्कालीन पद्धती, पोशाख, खेळांचे प्रकार आणि तंत्रज्ञान यांची माहिती होते. म्हणून खेळण्यांद्वारे इतिहासावर प्रकाश पडतो. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. खेळांचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, खेळांचे पुढील दृष्टीने अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. खेळामुळे जीवनातील व्यथा व चिंता विसरल्या जातात. माणसाच्या मनाला विरंगुळा मिळतो. त्यामुळे मन ताजेतवाने उल्हासित होते. खेळामुळे व्यायाम होऊन शरीर काटक व बळकट होते. खेळामुळे मनोधैर्य वाढते. चिकाटी, खिलाडूपणा हे गुण अंगी बाणतात. सांघिक खेळातून सहकार्य व संघभावना वाढीस लागतात. खेळामुळे नेतृत्व गुण विकसित होतात.
2. खेळातून व्यावसायिक संधी कशा प्राप्त होतात? उत्तर, खेळाशी अनेक घटक संबंधित असतात, त्यातूनच पुढील अनेक व्यावसायिक संधी प्राप्त होतात. खेळांसंबंधी लेखन करणारे लेखक व समीक्षक, आकाशवाणी, दूरदर्शन व विविध वाहिन्यावरून खेळांचे समालोचन करणारे समालोचक, तज्ज्ञ व त्यांना माहिती पुरवणारे सहाय्यक, खेळाडूंना शिकवणारे प्रशिक्षक, मैदान तयार करणारे तज्ज्ञ, पंच इत्यादी. खेळांचे चित्रीकरण करणारे कॅमेरामन व त्यांचे सहाय्यक व संगणक तज्ज्ञ. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. भारतातील खेळाच्या साहित्याच्या इतिहासाविषयी माहिती लिहा. भारतातील खेळाच्या साहित्याच्या इतिहासाविषयी माहिती लिहायची आहे, तर याचं उत्तर आपल्याला असे लिहिता येईल. खेळाशी संबंधित साहित्य ही एक नवीन ज्ञानशाखा निर्माण झालेली आहे. भारतात विविध खेळांवर विपुल लेखन केले जाते. खेळांशी संबंधित अनेक पुस्तके व आत्मचरित्रे प्रसिद्ध झालेली आहेत. खेळाविषयीचे कोश लिहिले जात आहेत. व्यायाम व या विषयावर स्वतंत्र शब्दकोश तयार झालेला आहे. मल्लखांबाचा इतिहास प्रकाशित झालेला आहे. खेळांवर दैनंदिन लेखन असणारी स्वतंत्र क्रीडा मासिके, पाक्षिके प्रसिद्ध होत असतात. दैनंदिन वृत्तपत्रामध्ये एक वा दोन संपूर्ण पाने क्रीडा जगत यासाठी राखून ठेवलेली असतात. षटकार नावाचे खेळाला वाहिलेले नियतकालिक पूर्वी प्रसिद्ध होत असे. द्वारकानाथ संझगिरी, शिरीष कणेकर, बाळपंडित असे अनेक लेखक क्रिकेट आणि अन्य खेळांवर वृत्तपत्रांमधून लेखन करीत असतात. इंग्रजी भाषेत तर क्रीडा क्षेत्रावर प्रचंड प्रमाणात लेखन होत असते. अन्य प्रादेशिक भाषांमधूनही क्रीडालेखन होते. ही सर्व माहिती म्हणजे खेळांच्या साहित्याचा इतिहास आहे. 2. खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर संबंध स्पष्ट करा. उत्तर, खेळ आणि इतिहास यांच्यातील परस्पर घनिष्ठ संबंध आहेत. खेळांवर लिखाण करणाऱ्या लेखकांना त्या खेळांचा इतिहास माहीत असावाच लागतो. खेळाची समीक्षा करण्यासाठी त्या समीक्षकाला भूतकाळातील खेळांचे खेळाचे कौशल्य माहीत असावे लागते. ऑलिम्पिक, एशियाड, राष्ट्रकुल अशा आंतरराष्ट्रीय स्पर्धाची माहिती, खेळाडूचे वैशिष्ट्य असा संदर्भ देण्यासाठी समीक्षकाला इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो.
विविध स्पर्धांचे आकाशवाणीवरून, दूरदर्शनवरून व वाहिन्यांवरून समालोचन करताना समालोचकाला त्या खेळाचा इतिहास, गाजलेले खेळाडू, त्यांचे विक्रम इत्यादी संबंधी माहिती द्यावी लागते, तरच त्याचे समालोचन जे आहे ते मनोरंजक होते. खेळातील विशेष तज्ज्ञ म्हणून बोलावलेल्या व्यक्ती, खेळाडूंच्या प्रशिक्षणासाठी असणारे प्रशिक्षक, स्पर्धासाठी खेळाडूंची निवड करणारी समिती या सर्वांना खेळाची माहिती, त्यांचे गुण व दोष, विरुद्ध चमूतील खेळाडूंचा इतिहास या सर्वांचा अभ्यास करावा लागतो. खेळाडूंनाही आपल्या प्रतिस्पर्ध्याचा इतिहास माहीत असावा लागतो. थोडक्यात खेळाशी संबंधित सर्व घटकांना खेळाचा इतिहास माहीत. 3. मैदानी खेळ व बैठे खेळ यांच्यातील फरक स्पष्ट करा. उत्तर: मैदानी खेळ, बैठे खेळ. मैदानी खेळ मैदानात उभे राहून खेळायचे असतात, तर बैठे खेळ बसून खेळावे लागतात व ते घरात, मोकळ्या जागेत, पारावर कुठेही खेळता येतात. मैदानी खेळांसाठी कसरतीची व कौशल्याची अधिक गरज असते. बैठ्या खेळात तुलनेने कमी कसरतीची व कौशल्याची गरज असते. मैदानी खेळांना शारीरिक क्षमतेची, शक्तीची गरज असते, तर बैठ्या खेळांना शारीरिक क्षमतेची, शक्तीची गरज जी आहे ती नसते. शक्ती अधिक खर्च झाल्याने मैदानी खेळात थकवा जो आहे तो लवकर येतो, तर बैठ्या खेळामध्ये शक्तीची गरज नसल्याने बैठ्या खेळात थकवा लवकर येत नाही. मैदानी खेळात थरारकता, रोमांच असतो, आनंदही अधिक मिळतो, तर बैठ्या खेळात थरारकता नसते, रोमांच नसल्याने आनंद जो आहे तो कमी मिळतो. मैदानी खेळात शारीरिक कौशल्याची गरज असल्याने प्रशिक्षणाची, सरावाची गरज असते, तर बैठ्या खेळात शारीरिक कौशल्याची गरज नसल्याने प्रशिक्षणाची, सरावाची तितकीशी गरज नसते.